राष्ट्रपिता क्रांतीसुर्य महात्मा फुले भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपणास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके, संस्थापक अध्यक्षा, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फाउंडेशन. दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन, जिंकूया दाही दिशा. ग्रामपातळीवर नवीन बचत गट स्थापन करणे, बचत गट चालविण्याचं प्रशिक्षण, लघु उद्योग उभारणीसाठी मार्गदर्शन, उद्योगासाठी भांडवल उभारणी, बंद पडलेल्या बचत गटांचं पुनरुज्जीवन करणे, प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करणे, उद्योग उभारणीसाठी तांत्रिक मार्गदर्शन, उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करणे. कार्यालय AR Sethi plaza, दुसरा मजला, राजश्री टॉवर समोर, चिखली रोड, बुलढाणा. संपर्कासाठी 8788173868. ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके, संस्थापक अध्यक्षा, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फाउंडेशन.